आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण स्टेशनहून आठ महिन्याच्या बाळाची चोरी करणाऱ्या तरुणासह त्याच्या आत्याला सहा तासांच्या आत पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. आई वडील आपल्या तीन मुलांसोबत कल्याण स्टेशनच्या ब्रिजवर झोपले असता एका तरुणाने एका आठ महिन्याच्या बाळाची चोरी केली. चोरीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. कल्याण रेल्वे पोलीस आणि महात्मा फुले पोलिसांनी तपास सुरू केलाय. सहा तासाच्या आत बाळाची चोरी करणाऱ्या अक्षय खरे आणि त्याची आत्या सविता खरे या दोघांना महात्मा फुले पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. बाळाची चोरी करण्यामागे त्यांचा हेतू काय होता याचा तपास पोलीस करतायत. पुण्याहून हे कुटुंब कल्याणला आले होते. हे कुटुंब मजुरीचे काम करतात. काम मिळाले नाही, राहण्यासाठी जागाही मिळाली नाही. त्यामुळे निलेश कुंचे हे त्यांची पत्नी पूनम कुंचे यांच्यासह तीन मुले स्टेशनवर झोपले असताना हा प्रकार घडला.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.